जे आवडते ते करण्याची क्षमता जोपासल्यास यश प्राप्त होते. ग्लोबल टीचर पुरस्कार प्राप्त शिक्षक डॉक्टर रणजीत डिसले यांचे प्रतिपादन. नेसरीत गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा. जे आवडते ते करण्याची क्षमता जोपासल्यास यश प्राप्त होते. रुळलेल्या वाटेने न जाता आपली वेगळी वाट निवडून करिअर निवडल्यास जीवनात यशस्वी होता येतं, असं प्रतिपादन पाठ्यपुस्तकातील क्यू आर कोडचे जनक ग्लोबल टीचर पुरस्कार प्राप्त शिक्षक डॉक्टर रणजीत डिसले गुरुजी यांनी केलं. येथील विठ्ठलदीप हॉलमध्ये सरपंच गिरिजादेवी शिंदे नेसरीकर यांच्या वतीने दहावी आणि बारावी परीक्षेस यश प्राप्त केलेल्या नेसरीसह परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळ्यात ते बोलत होते. सरपंच गिरिजादेवी शिंदे नेसरीकर अध्यक्षस्थानी होत्या. डॉक्टर डिसले म्हणाले, यशस्वी होण्यासाठी शॉर्टकट नाही, तीव्र इच्छाशक्ती, कठोर परिश्रम, तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्यास आपली वेगळी ओळख निर्माण होते. जीवनात घडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टीतून निर्माण होणाऱ्या समस्यावर उपाय शोधून वाटचाल करणं गरजेचं असतं. सरपंच शिंदे यांनी स्वागत आणि प्रास्ताविकात यशस्वी विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन यशात आई वडील, शिक्षकांचा मोलाचा वाटा असून करिअर निवडताना येणाऱ्या समस्यांवर मार्गदर्शन व्हावं या उद्देशातून डॉक्टर डिसले सरांचे व्याख्यान आयोजित केल्याचं सांगितलं. शशिकला पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, गौरवपत्र, रोपटे देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान झाला. यावेळी स्थानिक देवस्थान कमिटीचे अध्यक्ष संग्रामसिंह शिंदे नेसरीकर, उपसरपंच प्रथमेश दळवी, प्रशांत तुरटे, प्रकाश दळवी, भिकाजीराव दळवी, वसंतराव पाटील, गोपाळराव पाटील, मजिद वाटंगी, चंद्रकांत शिंदे, वसंत गवेकर, बसवराज गुंजाटी, जे के नाईक यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. विनायक पाटील यांनी सूत्रसंचालन केलं. एम एस तेली यांनी आभार मानले.